पहिली गोष्ट, ही जी कळकळ आहे ही लोकांची आहे आणि मी विद्यार्थ्यांच्या बाजूने बोलण्यासाठी आणि त्यांच्या पालकांची जी अंतकरणाची व्यथा जी आहे ती मी डोळ्यानं पाहिली आहे की फक्त या रस्त्यामुळे आणि रस्त्याच्या अवस्थेमुळे माझ्यासमोर अशा 4 ते 5 मुलांच्या केसेस आहेत, हात आणि पाय मोडावा लागला आणि किंबहुना सायकल देखील वाया गेलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा की आपण ज्याला सांगतो ना की जे काही करायचं ते व्यवस्थित करायचं आणि जग अधिक सुंदर आणि अधिक चांगलं करण्यासाठी ऑलवेज स्कोप असतो आणि त्या अनुषंगाने मला वाटतं साहेबाशी चर्चा केल्यानंतर एक समाधानाचा सूर पाहायला मिळाला. ते त्यांच्या पद्धतीने खूप प्रयत्न करतायत, मात्र थोडंसं कॉपरेशन जे आपल्याला वाटतं शासनाचं ते मिळत नाही आहे. जो अर्नाळा टू पारनाका रस्ता मला नाही वाटत की मागच्या 15 वर्षात पूर्णपणे झालेला आहे आणि ती जी काही आमची इच्छा होती ती आम्ही मांडल्यानंतर लक्षात येतं की निधी मात्र अगदी हाताच्या बोटात मोजण्याएवढा आणि आपल्याकडे जो व्याप जो आहे हा फार मोठा आहे, त्यामुळे शासनाचं सहकार्य त्यांना लाभत नाही हे लक्षात आलं आहे. आणि म्हणूनच ज्या कामासाठी कमीत कमी 15 कोटीचा निधी हवा आहे त्या ठिकाणी फक्त 18 लाख दिले जातात, ही बाब अगदी लाज्यास्पद आहे. त्याच व्यतिरिक्त एक दुसरी माझी जी मागणी होती की जी पाईपलाईन टाकली गेली त्यानंतर तो त्या ठिकाणी पॅचवर्क केला गेला, ज्याने कोणी ते काम केलं आहे त्याच्यावरती नालासोपारा आणि वसई स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, त्याचा स्ट्रिक्टरित्या पाठपुरावा केला जावा आणि त्यावरती कारवाई केल्यानंतर अधिक जोमानं जो आपण ज्याला इंग्रजीमध्ये एक चांगला शब्द आहे रिपेअर the damage, हे त्यांच्यामार्फत अवघ्या 10 ते 15 दिवसात व्हावं इच्छा मी प्रकट केलेली आहे.